नमस्कार, आज मी हरभऱ्याच्या हरभऱ्याच्या डाळीच्या भज्यांची आमटी करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळ दोन तीन तास भिजवून घेतली. ती आपल्याला आता मिक्सरला वाटून घ्यायची. आणि आमटीसाठी मी इथं दोन मध्यम आकाराचे कांदे भाजून घेतले, थोडंसं खोबरं घेतले, लसूण आणि थोडे फुटाणे, हे सगळं मी भाजून घेतले आणि त्यामध्येच वाटण्यासाठी चवीपुरतं मीठ घेतले. तर ही चण्याची डाळ आपल्याला वाटून घ्यायची, पण याला पाणी नाही टाकायचं अजिबात, बिगर पाण्याचीच आपल्याला ही वाट वाटून घ्यायची. वाटतानाच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. मस्त आपली आता ही डाळ वाटून झाली. एक थेंबही पाणी न टाकता डाळ वाटलेली ही प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि नंतर आपल्याला कांदा ते वाटून घ्यायचं. आता आपल्याला अगोदर खोबरं वाटून घ्यायचं. खोबरं वाटून झालं की आपल्याला लसूणही त्यातच वाटून घ्यायचा. आता हे लसूण खोबरं दोन्ही वाटून झाले. यातलं काही खोबरं आपल्याला फोडणीसाठी काढून घ्यायचं. आता उरलेल्या याच्यातच आपल्याला हे कांदा, फुटाणे आणि मीठ वाटून घ्यायचे. अगोदर आपल्याला हे कोरडंच वाटून घ्यायचं आणि नंतर मग थोडं थोडं पाणी टाकून वाटायचं. असे कांदा आणि फुटाणे आपल्याला एकदम मऊसूद असे वाटून घ्यायचे. यात मी थोडी कोथिंबीर पण वाटून घेतली. हे वाटलेल्या डाळीचे आपल्याला आता भजे करून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडी हळद पावडर, आपल्या आवडीनुसार मिरची पावडर आणि ही कोथिंबीर. हे चांगलं मिक्स करायचं आणि याचे आपल्याला भजे काढून घ्यायचे. जिरे आपण अगोदरच ह्यात वाटलेले आहेत. याचे आपल्याला असे गोल गोल भजे सोडून घ्यायचे. अशा प्रकारे हे गोल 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 भजे सोडून घ्यायचे. हे असे तांबूस रंगावरती झाले की काढून घ्यायचे.
सगळे भजे आपले करून झालेत. आता आपल्याला आमटी करून घ्यायची. आता भजे काढून उरलेल्या तेलामध्येच हा कांदा आणि फुटाण्याचं वाटण आपल्याला परतून घ्यायचं. हे कांद्याचं वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे पहा, असं तेल सुटलं पाहिजे कडेने. आता हे चांगलं परतून झाले, यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. हे आपण तयार केलेलं लसूण खोबऱ्याचं वाटण, हा काळा मसाला, हे काश्मीरी लाल तिखट, हे धना पावडर आणि थोडी हळद. तर हे मसाले आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचे. मसाले चांगले परतून झाले. आता आपल्याला ही कोथिंबीर टाकायची. मीठ आप मीठ अगोदरच कांद्यामध्ये वाटून घेतले. आता यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत याला आपल्याला गॅस चालू ठेवायचा. मस्त आपल्या ग्रेव्हीला तेल सुटले. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. जशी हवी असेल ग्रेव्ही तसं घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार. पहा, ग्रेव्ही आपली अशी मस्त आहे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. आता याला एक उकळी येऊ द्यायची आणि मग आपण तयार केलेले भजे यात सोडायचे. आमटीला चांगली उकळी आली. आता आपल्याला ही भजे सोडून घ्यायची आणि आता दहा मिनिट आपल्याला ही भाजी चांगली उकळी येऊन द्यायची. आमटीला चांगली उकळी आली. आता आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आणि आता दहा मिनिट आपल्याला ही भाजी चांगली उकळी येऊन द्यायची. मस्त असं आता आमटी आपली उकळली, छान तरी आली. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त आपली ही हरभरा डाळीच्या भज्यांची आमटी तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.